नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपण विषय घेतो आहे की दुःखाचे व्यवस्थापन. आहे की नाही मजा? दुःखाचे व्यवस्थापन, grief. So how to manage grief, how to manage sorrow असं आपण त्याला म्हणू शकतो. तर दुःख आपल्याला का होतं ह्याच्यावर पहिल्यांदा आपल्याला विचार करायला पाहिजे की दुःख कशाचं होतं, आपल्याला का होतं. तर दुःख कशाचंही होतं, म्हणजे नुसतंच माणूस गेल्याचं दुःख नाही, तर ज्या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये पोकळी तयार होते, आपल्याला वाटतं, आपल्याला इनकम्प्लीट असल्यासारखं वाटतं, अपूर्ण अपूर्ण आहोत आपण, असं काहीतरी आपल्याला वाटायला लागतं, त्याला आपण दुःख म्हणतो. की पोकळी तयार होते, की समजा माझा जॉब गेला, पोकळी तयार झाली, त्याला दुःख. मी एकटी राहिलेली आहे, त्याचं दुःख होणार. एखादा माझा व्यक्ती जवळचा बिलव्ड व्यक्ती माझा गेलेला आहे, त्याचं निधन झालेलं आहे, तर त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये एक पोकळी झालेली आहे, त्याचं दुःख आपल्याला होतं. दुःख कशाचंही होतं, म्हणजे दुःख आता लहान मुलं जर पाहिले तर चॉकलेट नाही मिळालं त्याचं दुःख होतं. दुसऱ्याला चांगला ड्रेस घेतला मला नाही घेतला त्याचं लहान मुलांना दुःख होतं. नंतर मोठ्यांचं जर म्हणाल तर सक्सेसफुल आपण झालो नाही, आपण एवढे हुशार होतो, आपल्या मध्ये सगळे टॅलेंट होते आणि समोरच्या व्यक्तीमध्ये काहीही आपल्यासारखी हुशारी नव्हती, तरी तो आपल्या पुढे गेलेला आहे आणि आपण मागे राहिलेलो आहोत, या कंपॅरिझननी सुद्धा दुःख होतं. त्यामुळे दुःख जे आहे ते आहेच, प्रत्येकाला आहे. दुःख आहे, आनंद आहे, आणि दुःख आहे म्हणून आनंदाची किंमत पण आहे. त्याच्यामुळे दुःख हे सर्वत्र पसरलेली गोष्ट आहे आणि सर्वत्र एकमेव अशी शाश्वत गोष्ट आहे असं पण आपण म्हणू शकतो की माणसाच्या, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये हे दुःख हे असणारच आहे. जसा आनंद असणारच आहे तसा दुःख हे कितीही तो मोठा असो, गर्भश्रीमंत असो किंवा गरीब असो, त्याला कमी जास्त प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे दुःख हे असणारच आहेत. त्यात सगळ्यात जास्त इंटेन्सिटी, तीव्रता असणारं दुःख म्हणजे माणूस गेल्याचं दुःख, की आपल्या सोबत असणारा व्यक्ती, आपल्याला आनंद देणारा व्यक्ती, आपला आपल्यावर प्रेम करणारा व्यक्ती जेव्हा निघून जातो त्यावेळेला आपल्याला दुःख होतं. आणि त्या घटनेकडे आपण त्रयस्थ म्हणून जर पाहायचं ठरलं तर नेमकं कशाचं दुःख होतं, तर त्यावेळेला असं काही होत नाही की ह्या व्यक्ती माझ्या आयुष्यातून गेलेला आहे आणि त्याच्या आठवणी लगेचच नाहीशा होणार नाही, कारण तो व्यक्ती जितक्या वर्ष तुमच्या सानिध्यात राहिलेला आहे, किंवा आम्ही तर म्हणतो की त्याच्याशी वर्षाचा नाही की क्वालिटी टाइम तुमच्या बरोबर त्याने किती घालवलेला आहे, किती वेळ तुमचा तुमच्याबरोबर, किंवा कोणता विचार तुम्हाला त्याचा खूप जास्त भावलेला आहे, जो मेंदू व्यापून टाकलेला विचार आहे, अशा सगळ्या विचारांचा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यातून नाहीसा झाला तर त्यावेळेला मात्र खूप तीव्रतेने दुःखाची जाणीव होते. आणि मग नंतर हे दुःख जर कमी करायचं असेल तर त्यावेळेला त्याला एकच औषध आहे, ते म्हणजे वेळ.
वेळ जे आहे तेच एक औषध आहे, कारण त्या व्यक्तीच्या सगळ्या मेमरीज ह्या ब्रेनमध्ये आपल्या प्रोग्राम झालेल्या असतात, त्या व्यक्तीच्या सगळ्या मेमरीज ब्रेनमध्ये साठवलेल्या असतात आणि सगळ्या मेमरीज परत परत वर समोर येतात आणि ती व्यक्ती इमेज म्हणून आपल्याला काही दिसत नाही. आपण इमेजशी त्या व्यक्तीचं जे डिस्क्रिप्शन आपण जे काय कर-, केलेलं आहे ते रिलेट करत असतो, जोडत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला ते सगळं डिस्क्रिप्शन तर फाईलमध्ये येतं पण ती इमेज येत नाही आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त दुःख होतं. आणि त्याच्यासाठी एकच उपाय आहे की वेळ, थोडा थोडा वेळ गेल्यानंतर ह्या आठवणी धुसर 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 होत जातात आणि प्रत्येक वेळेला दुःख लपवण्याची गरज नाहीये. म्हणून आपण आजचा विषय घेतलेला आहे की दुःखाचे व्यवस्थापन. व्यवस्थापन ह्या शब्दाचा अर्थ आहे मॅनेजमेंट. मॅनेजमेंट म्हणजे काय? You can manage it but you can not destroy it. म्हणजे तुम्ही ते दुःख जे ते नाहीसं नाही करू शकत आहे, है ना, पण तुम्हाला ते मॅनेज करता येत आहे, व्यवस्थापन त्याचं करता येणार आहे. म्हणजे ते कुठेतरी असणारच आहे, पण त्याला जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर त्याची तीव्रता जी आहे ती कमी किंवा जास्त प्रमाणात आपल्याला आपल्याला स्वतःला त्याचं जे बटन आहे, रेडिओसारखं जे बटन आहे ते त्याची तीव्रता कमी जास्त आपल्याला करता येऊ शकते. त्याच्यासाठीचे काही एक्झरसाइजेस किंवा त्याच्यासाठीचा विचार आज आपण बघणार आहोत. तर आता असं आता आपण बघितलं की आपल्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालं. अजून दुसरी एक आहे की मला आता बरेचसे जण भेटत आहेत की ते म्हणतात की माझी नोकरी गेली त्याच्यामुळे मी खूप दुःखात आहे, खूप डिप्रेशनमध्ये आहे, किंवा नोकरी मिळतच नाहीये त्याचं दुःख मला खूप जास्त होतंय, बाकीच्यांना खूप मोठ्या नोकऱ्या मिळाल्या मला नाही. तर नोकरी जाण्याचं दुःख जेव्हा आपल्याला येतं, अचानक जेव्हा आपल्याला नोकरीतून काढलं जातं, तर त्यावेळेला येणारं जे दुःख आहे त्याचा आपण अनालिसिस केलं पाहिजे. ते अनालिसिस कसं केलं पाहिजे म्हणजे की त्याचं हे दुःख जे आहे हे दुःख मला कसलं झालंय, म्हणजे नेमकं कसलं झालेलं आहे. हा नेमका शब्द जो आहे तो खूप महत्वाचा आहे की हे मला दुःख तर झालेलं आहे, अचानक नोकरीतून मला काढून टाकलेलं आहे, मला दुःख तर झालेलं आहे, पण ते दुःख मला नेमकं कशाचं झालेलं आहे. मग पहिला विचार येतो की हा माझा विश्वासघात करणारे आजूबाजूचे लोक होते आणि त्यांनी माझा विश्वासघात केला आणि म्हणून तर माझी नोकरी गेलेली, माझी नोकरी गेलेली आहे, तर त्याचं मी कसं अनालिसिस करेल. त्या दुःखाचं, मला दुःख झालेलंच आहे, नैसर्गिक आहे ते, तर मला दुःख झालेलं आहे, त्याचं मी कसं अनालिसिस करेल की पहिल्यांदा तर मी विचार केला असेल की काय माझा विश्वासघात करणारी आजूबाजू लोक होती, त्यांनी माझ्याबद्दल काहीतरी सांगितलं असेल आणि त्याच्यामुळेच माझी नोकरी गेलेली आहे आणि त्यांच्यावर मी विश्वास ठेवला हे माझं दुःखाचं कारण आहे का. नंतर दुसरं, कोणी वरिष्ठांनी खूप पैसे घेतलेले एखाद्या व्यक्तीकडून आणि त्याने माणूस ठरवलेला आहे, त्या पैशामुळे माझं काम दुर्लक्षित झालं का, म्हणून मला दुःख झालेलं आहे का. नंतर तिसरं आहे की भ्रष्ट वृत्तीचे लोक आहेत म्हणून मला दुःख झालेलं आहे का, भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून मला दुःख झालेलं आहे का, असे लोक का असतात म्हणून दुःख दुःख झाले का, समाजामध्ये अशी लोक का असतात, अशी भ्रष्ट का असतात ज्यांना फक्त पैशाची चमक समजते आणि माझं काम समजत नाहीये म्हणून मला दुःख झालेलं आहे का? की माझा अपमान झाला म्हणून मला दुःख झालंय, की मी इतके वर्ष इतके दिवस काम करत होते, मी इतकं जीव लावून काम करत होते आणि त्या कामाला मी संपूर्ण समर्पण दिलेलं होतं आणि तरी सुद्धा मला काढण्यात आलं, त्याचं मला दुःख झालेलं आहे का? नोकरी गेल्याने माझा पगार बंद झाल्याचं दुःख आहे का? माझे पैसे बंद होणार आहे ना लगेचच, तर त्याचं मला दुःख झालेलं आहे का? की चांगले लोक केवळ पैशामुळे असे वागतात ह्याचं दुःख दुःख होतंय, मग मी आता पैसे कमवायला पाहिजे का? खूप जास्त पैसे कमवायला पाहिजे का? की त्यांच्यासारखं मी वागायला पाहिजे का? मी चांगलं काम नको का करायला, ह्याचं दुःख आहे का मला? किंवा कामाचं कौतुक नाही झालेलं, माझ्या कामाचं कौतुक नाही झालेलं आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवून माझी माझ्याबद्दल काहीतरी करून षडयंत्र रचून माझी माझा जॉब गेलेला आहे का? किंवा माझ्यामध्ये काही कमतरता आहे का? नंतर शेवट आपण विचार करायला लागतो की नाही झालं, हे सगळं जर बरोबर असेल तर माझ्यातच कुठेतरी काहीतरी कमी असेल म्हणून मला दुःख होतंय का? मला नोकरी मिळेल की नाही याची चिंता आहे का? म्हणजे दुसरी नोकरी मला तेवढ्याच तोलामोलाची किंवा त्याहीपेक्षा जास्त आनंद आणि पैसा देणारी मिळेल का नाही याची चिंता वाटते, त्याचं मला दुःख आहे का? की समाजामध्ये अशा प्रथा आणि कथा होत राहणार आहेत आणि त्या आपल्याला थांबवता येत नाहीये आणि म्हणून खूप चिडचिड तयार होते आणि त्याचं खूप दुःख, वैषम्य ज्याला आपण म्हणतो ते खूप दुःख वाटतं आहे, म्हणून मी दुःखी आहे का? किंवा माणूस माणसाशी असं का वागतोय, माणूस माणसाशी का वागतो असा? की साधी गोष्ट आहे की तुम्ही आधी तुम्ही माणसाशी जेव्हा डिलिंग करता आहात, तुम्ही माणसाबरोबर बोलतात ना, मान एक मालक असतो, एक नोकर असतो, तुम्ही पण माणसंच असतात ना, तर तुम्ही माणसाशी डील करताना तुम्ही त्याला आधी कळवलं पाहिजे की तुला अशा प्रकारचं दुःख आम्ही देणार आहोत, दुःख आहे का सुख आहे ते नंतर आपण बघू. की हे जे आहे हे त्या एकमेकांशी कम्युनिकेशनने झालं पाहिजे की दोन महिने, आणि म्हणूनच आपण लिगॅलिटीमध्ये जर गेलं की दोन महिन्याची नोटीस, तीन महिन्याची नोटीस कमीत कमी दिली जाते. ते कशासाठी की आपल्याला माइंडसेट एक तयार होतो की ठीक आहे, मला आता ह्या कामापासून डिटॅच व्हायचं आहे, मला ह्या ह्या कामातून मला निघून जायचं आहे, ह्या कामापासून मला डिटॅच व्हायचं आहे, कारण मी अटॅच असते ना प्रत्येक याला, आणि त्याच्यामुळे मला डिटॅच होण्यासाठीचा हा वेळ आहे आणि म्हणून एकमेकांना हा वेळ आपण दिला पाहिजे. माणसं आहोत ना आपण, माणसं सगळं लिगॅलिटी वगैरे जाऊ द्या, माणसं आहोत आपण. माणसं असल्यानंतर आमचं अक्षर मानवचं हेच तर तत्व आहे. आम्ही माणूस व्हा म्हणतोय तुम्हाला, आम्ही बाकी काही नका म्हणू म्हणतो, आम्ही म्हणतोय माणूस व्हा, माणसासारखे माणसाशी वागा तुम्ही. तुम्ही फक्त इंटिमेशन द्या, दोन तीन महिने सांगा त्याला, त्याचं थोडंसं सांत्वन करा की तुला बाबा अशा अशा तुझ्यामध्ये क्वालिटीज चांगल्या आहे, त्या क्वालिटीचा उपयोग तुला पुढे होणार आहे. तू तर हे दुःख सर्वत्र पसरलेलं आहे, व्यापलेलं आहे आणि दुःखामुळे आपल्याला आनंदाची किंमत कळते. कारण जर दुःख नसतं तर आपल्याला आनंद म्हणजे काय आहे ते कळलंच नसतं. आणि म्हणून आमचे अक्षर मानवचे राजन खान गुरुजी नेहमी म्हणतात की दुःखाचा सोहळा करता आला पाहिजे. आम्हाला नेहमी आश्चर्य वाटायचं की दुःखाचा सोहळा कसा होऊ शकतो, दुःख हे दुःख आहे, पण दुःखाचा सोहळा नंतर विचार केल्यानंतर खरंच आहे की जसं आपण आनंदाचा सोहळा करतो तसं दुःखाचं हे अनालिसिस करता आलं पाहिजे आपल्याला. आणि दुःखामुळे आपल्याला आपली स्वतःची ताकद कळते, बरोबर ना, दुःख पचवण्याची क्षमता कळते आपल्याला आणि बाकीचं दुसऱ्या गोष्टींचा आपल्याला जास्त आनंद घेता येतो. म्हणजे आनंदाचा जास्त आनंद घेण्याचं महत्त्वाचं कारण दुःख आहे असं आपण म्हणू शकतो. कारण खूप जास्त दुःख सोसलेला माणूस बघा छोटे छोटे आनंद घ्यायला लागतो, छोटे छोटे आनंदाचं सुद्धा त्याला असं अप्रूप वाटायला लागतं की हां किती छान आहे हे सगळं, किती छान आहे. तर ही किंमत आहे दुःखाची. आणि दुःखाचं ॲनालिसिस जसं आता मी एक केस घेऊन सांगितलं की नोकरी गेल्याची केस, तसं प्रत्येक दुःखाचं आपण जर ॲनालिसिस केलं की नेमकं मला कशाचं दुःख झालेलं आहे, तर नेमकं कारण जेव्हा आपल्याला कळतं तर त्यावेळेला आपल्याला त्याच्यावर काम करता येतं. त्या दुःखाला आनंदात परिवर्तित कसं करायचं आहे ते कळू शकतं. माझी नोकरी गेली आहे म्हणून मला दुःख होत असेल, मला पैसे गेलेले म्हणून दुःख होत असेल, नोकरी गेली म्हणजे माझे पैसे गेले, पैसे माझे बंद झाले, असं जर दुःख होत असेल तर मला पैशाच्या अनेक वाटा आहेत त्या शोधता येतील आणि त्या माझ्याकडे मी जर अभ्यासाने त्या शोधल्या तर त्या मला सापडतील सुद्धा. पण ह्याच्यावर सगळ्या ह्याच्यावर एकच उपाय आहे या दुःख मॅनेज करण्यासाठी की आपण बोललं पाहिजे. आपण काय करतो, दुःख लपवण्याचा प्रयत्न करतो आणि दुःख जेवढं तुम्ही लपवाल तेवढी जास्त ताकद लागते. म्हणजे मेंदूला सुद्धा हे सगळं सहन होण्याच्या पलीकडे आहे आपण जे म्हणतो आहे. तर ते का होतं की आपण कुणाशी बोलत नाही, आपल्याला लाज वाटते, आपल्याला भीती वाटते की आपला जसं म्हणतो आपण अपमान झालेला आहे तो आपण सांगायला नको आहे लोकांना, आपल्याबद्दल हे जे झालेलं आहे ते फारच विचित्र झालेलं आहे आणि त्याच्यामुळे माझा माझी जी गोष्ट आहे ती मला सांगायची नाही आहे कोणाला, किंवा अशा प्रकारचं आपण कम्युनिकेशन थांबवतो दुःखामध्ये. हे सगळ्यात वाईट आहे. जेव्हा आपण जास्तीत जास्त लोकांशी ते दुःख बोलतो आणि त्याची तीव्रता जी आहे ती हळूहळू हळू कमी होत जाते, कारण आपल्याला कळतं. आणि मग त्यावेळेला लोक सांत्वन तर करतात, पण काही वेळेला लोक वेगळं पण बोलत असतात, वेगळ्या पण काही इनपुट देतात की ज्या जास्त दुःखदायी होऊ शकतात, नाही का. म्हणजे आपल्याकडे आपल्याकडे खूप प्रकारचे माणसं आहेत, म्हणजे फार प्रकारचे माणसं आहेत की ते एक म्हणून मी आम्ही म्हणतोय की माणूस व्हा, पण ठीक आहे, आपण कधीतरी पूर्वी माकड होतो याची जाणीव आपल्याला होते आणि ही माणसं अशी माकडासारखी कामं करायला लागतात, उड्या मारतात, कुठे काय करतात, कुठे नाक खाजवतात आपल्यासमोर, कुठे कान खाजवतात, आपल्याला चिडवतात, चिडवण्याचा प्रयत्न करतात, अशा भन्नाट गोष्टी लोक करत राहतात. पण त्याच्यासाठी आपल्याला न घाबरून जाता, न डळमळीत होता आपल्याला आतल्या आत संवाद सुरू करावा लागतो. कारण काय की दुःख असू द्या किंवा आनंद असू द्या, असं काही वरून पडत नाही. म्हणजे मला खूप आनंद झाला तर खूप मोठा प्रकाश माझ्या डो डोक्यावर आला असं कधी होत नाही, किंवा मला खूप दुःख झालं तर सगळं अंधारून आलेलं आहे आणि माझ्या मला सगळं अंधार अंधारात मी बसले असं काही होत नाही. आपल्याला जो आनंद आहे तो आनंदाचा प्रकाश हा आतून येणार आहे. दुःखाचं दुःख किंवा दुःखाचा काळोख म्हणा तो आतून येणार आहे. त्याच्यामुळे सगळा कंट्रोल जर आपल्या आताम आतमध्ये आहे तर आपल्याला हा कंट्रोल कंट्रोल करता आला पाहिजे, है ना. म्हणजे हे जे दुःख आहे किंवा हे जे आनंद आहे हे सुद्धा कंट्रोल करण्याची शक्ती आपल्या मेंदूमध्ये आहे, आपल्या बुद्धीमध्ये आहे. त्याच्यामुळे न डगमगता आपण अशा घटनांना साम सामोरं जायला पाहिजे. नोकरी गेलेली आहे, दुसरं काय गेलेलं आहे, दुसरं ते काय घेऊ शकतायत. आणि जर समजा मी खूप छान काम करत होते, मला खूप जास्त व्यवधान ठेवून काम करत होते, मी त्यांचा मानपान ठेवत होते, मी समाजासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करत होते, नाही का, माझ्या कामामुळे कुणाला तरी खूप जास्त फायदा होत होता, माझी बुद्धी होती, मी छान प्रेझेंटेशन करत होते, हे सगळं छान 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 मला वाटणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला जेव्हा समजतात की मी मी सगळं नीट केलेलं होतं, पण तरीसुद्धा त्यां त्यांनी फक्त पैसे पाहिलेले आहेत की त्यांना पैसे नाही मिळाले म्हणून माझी नोकरी घालवली. मग आता जर बुद्धीची कीव करायची असेल तर ती माझी करायची आहे की त्यांची करायची आहे, हा आपण एक विचार केला पाहिजे. की जर समजा त्यांना एवढं टॅलेंट झेपण्याचीच त्या व्यक्तींमध्ये ताकद नसेल तर त्यांची त्यांचं दुःख आपल्याला व्हायला पाहिजे की अरे हे असे लोक आहेत, यांच्याबरोबर आपण असे काम करत होतो, अरे so these are not for me, माझ्यासाठी नाही ती लोक, मला दुसऱ्या ठिकाणी आता शिफ्ट व्हायचं आहे, दुसरा माइंडसेट जो आहे जो माझ्या सगळ्या पोटेन्शियलला समजून घेणारा आहे त्या ठिकाणी मला शिफ्ट व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी मी जास्त जोर लावेल, ना की ह्या लो यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, हे असं झालं का, तसं झालं का. मग ओव्हर थिंकिंग जे आपण मागे व्हिडिओ पाहिलं, ओव्हर थिंकिंगचा हा प्रकार होत जातो आणि मग नंतर आपल्याला दुःखावर दुःख, दुःखावर दुःख करत ती दुःखाची चेन तयार होते. आणि म्हणून हे जर मॅनेज करता आलं आपल्याला, हे जर आपल्याला सांगता आलं लोकांना की हे का झालेलं आहे, आणि अतिशय बोल्डली आपण सांगितलं पाहिजे, जिथे रडू येईल तिथे रडलं पण पाहिजे आणि जिथे हसू येईल तिथे हसलं पण पाहिजे. रडणं ही आपली कमतरता नाही आहे किंवा कमीपणाची भावना आपल्याला येत नाही. आपल्याला लोकांसमोर मनसोक्त रडता आलं पाहिजे, लोकांसमोर मनसोक्त हसता आलं पाहिजे, तेव्हा लोकांना कळतं हा हा माणूस आहे, नाहीतर काय नुसताच हसणारा कधी माणूस असतो का? हसणारा आणि रडणारा दोन्ही गोष्टी ज्याच्यामध्ये आहे तो माणूस आहे. तो माणूस आहे, आपल्यासारखा माणूस आहे, आपल्यासारखं दुःख याला पण आहे, आपल्यासारखा आनंद याला पण आहे, असं म्हणून लोक आपल्याशी रिलेट होतात आणि मग लोक लोकांशी ट्रान्सपरन्सीने आपल्याला वागता येतं. म्हणजे माणूस म्हणून आपण जर एकमेकाशी वागायला लागलो तर आपल्याला कळतं की आपले सगळ्यांचे प्रश्न कमी जास्त प्रमाणात सारखेच आहेत, फक्त त्याची इंटेन्सिटी कमी जास्त आहे, तीव्रता त्याची कमी जास्त आहे. तुमच्याकडे जास्त पैसे असतील, आमच्याकडे कमी पैसे असतील, तीव्रता कमी जास्त आहे, हो की नाही? की तुमच्याकडे कदाचित माझ्याकडे आनंद जास्त असेल, तुमच्याकडे तो नसेल. कदाचित मला आनंद घेण्यासाठी वेळ मिळत असेल, तुमच्याकडे आनंद आहे पण तुम्हाला वेळ मिळत नसेल. म्हणजे कितीतरी गोष्टी आहेत की ज्या आपल्याला एकमेकांच्या पूरक आहेत आणि एकमेकांचं अपूर्णत्व पण आपल्याला त्याच्यामध्ये दिसत आहे. म्हणजे आपल्याला कम्प्लीट फील होण्यासाठी पूर्णत्व आहे, आपण पूर्ण आहोत हे जेव्हा आपल्याला कळतं त्यावेळेला मात्र ह्या दुःखाचा सोहळा साजरा करण्याची सुद्धा ताकद आपल्यामध्ये येते. आणि मग आपण माणूस आहोत, आपले प्रश्न सारखे आहेत, कमी जास्त प्रमाणात इंटेन्सिटी आहे, कमी जास्त प्रमाणात, नंतर दुःखाचे कारणं आहेत, आपल्याकडे पैसे आहे, मरण आहे, नोकरी जाणं आहे, किंवा इवन सक्सेस नाही मिळालं तरी लोक दुःख होत आहेत, सक्सेस आहे, सक्सेसच्या व्याख्या वेगवेगळ्या आहेत. हे सगळं असताना सुद्धा आपण माणूस म्हणून माणसाशी जर समजा तसं वागलं, द्या ना हो इंटिमेशन द्या, त्याला सांगा तीन महिन्यांनी तुझं नोकरी जाणार आहे, काय फार बिघडणार आहे. तुम्ही स्वतः त्याच्याने माणूस म्हणून मोठे होत आहेत. जेव्हा तुम्ही त्याला सांगता आहात की तुझी नोकरी बाबा जाणार आहे, तुझ्यासाठी आम्ही हा तीन महिन्याचा वेळ ठेवलेला आहे आणि तिथे तुम्हाला डिटॅचमेंटसाठीचा वेळ मिळतो आहे, त्यावेळेला तो समोरचा व्यक्ती जो ज्याची नोकरी जाणार आहे आणि जो नोकरी घालवणार आहे हे दोन्ही माणूस म्हणून मोठे झालेले असतात. आणि म्हणून जर तुम्हाला, कारण शिक्षणाने माणसं मोठी झाली पाहिजे ना, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येतोय, आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स जेव्हा येतो आहे त्यावेळेला आपल्याला जरा वेळ मिळणार आहे, त्या वेळाचा आपण काय करणार आहोत? जर आपण माणूसच होऊ शकलेलो नाहीये तर त्या वेळाचं आपण काय करणार आहे? आपले दुःख आपण जर वाढवत जाणार आहोत, शेवटी काय, at the end of the day आपण जर सगळी बेरीज केली, आपल्या बेरीज आणि वजाबाकी सगळ्या दिवसाची, की किती मला दुःख झालं होतं आणि किती मला सुख झालं, कोणत्या सुखद घटना होत्या आणि कोणत्या दुःखद घटना होत्या, आणि शेवटी जर आपण त्याचा बॅलन्स करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लक्षात येतं की मला कशाचं दुःख झालं आणि त्याचं दुःख व्हायला पाहिजे होतं की नाही. म्हणजे कदाचित तो आनंदाचाही सोहळा असेल. नोकरीमध्ये असताना मला कितीतरी गोष्टी करायला नाही मिळाल्या, आत्ता मला वॅकन्सी आलेली, माझ्याकडे आता संपूर्ण वेळ आहे. जेव्हा माझ्याकडे संपूर्ण वेळ नव्हता, काहीच नव्हता वेळ माझ्याकडे बाकीच्या गोष्टी करायला, आता माझ्याकडे संपूर्ण वेळ आहे ज्याच्यामध्ये मी माझे बाकीचे पोटेन्शियल क्लिक करू शकते, बाकीचे पोटेन्शियल जे आहे माझे ते मी वेगवेगळ्या रीतीने ते एनकॅश करू शकते किंवा मला आवडीच्या गोष्टी मी करू शकते, माझ्या घरातली कामं मी करू शकते. म्हणजे नोकरी असताना मला वेळ नाही आणि वेळ असताना मला नोकरी नाही, या दुःखांमध्ये सारखे सारखे गुरफटण्याने अरे काही काही लोकांना तर सवयच असते, म्हणजे कितीही काहीही झालं तरी ते दुःखातच असतात कायमचे. आणि म्हणून हे दुःख मॅनेज करण्याची शक्ती आपल्या स्वतःमध्ये आहे आणि कुणालाही न घाबरता जर आपण छानपैकी काम करत राहिलो आणि आपल्या विचारांवर फोकस करत राहिलो, आपल्या विचारांचं ॲनालिसिस करत राहिलो तर आपल्याला त्या घटनांचं तथ्य कळतं. आणि काही वेळेला आपल्याला नाही समजत, हे सगळं झालेलं आहे पण स्वतःचं मन मानत नाही की हे नको व्हायला, हे मलाच का झालं, माझ्याच बाबतीत का होतं आहे, चार पाच नोकऱ्या माझ्या गेलेल्या आहेत असं का होतं आहे, असंही काहींना वाटू शकतं ना की प्रत्येक वेळेला मग नोकरी जाते म्हणजे माझंच कुठेतरी चुकतं आहे का, असं काही नाही आहे. हे जे आहे हे सगळं ॲनालिसिस ते आपल्याला समजतं. पहिलं आपल्याला गिल्ट येणं जे आहे, पहिलं आपल्याला स्वतःला दोषी दे दोषी म्हणून घेणं थांबवायला पाहिजे. आम्ही दोषी नाहीत, आम्ही दोषी नाहीत हे जेव्हा आपण प्रत्येक वेळेला आपल्या ब्रेनला सांगतो आपण दोषी नाही आहे, दोषी सिस्टीम आहे, कारण त्या सिस्टीमने ही माणसं बनवलेली आहे. या माणसांना बनवणारी एक वेगळी यंत्रणा आहे, त्या यंत्रणाला यंत्रणा दोषी आहे. आपल्यासारखं पोटेन्शियल असलेली व्यक्ती तर याला पेलवत नाही आहे, म्हणजे याला टॅलेंट पेलवत नाही आहे. टॅलेंट पेलवायला एक क्षमता लागते, एक शक्ती लागते, ती त्याच्याकडे नाही आहे. तर मी राम राम बाबा, जाऊ द्या, तुम्ही तुमचे तुमचे राहू द्या, आम्ही आमचे आमचे वेगळा मार्ग चोखंदळायला मोकळे आहोत. कदाचित असं असू शकतं. पूर्वी लोक म्हणायचे बघा की देव जर कन्सेप्ट तुम्ही मानत असाल की देवाची मर्जी वेगळी काहीतरी असेल, देवाला काहीतरी माझा मोठं द्यायचं असेल, किंवा डेस्टिनी म्हणाल तुम्ही तर, किंवा निसर्ग म्हणाल तुम्ही, काही लोक निसर्ग म्हणतात, काही डेस्टिनी, काही देव. आपल्या आपल्याला समजुतीच्या गोष्टी आहेत, आपल्याला आपण समजून घेतो की हां नाही बाबा ज्योती लांडगे तू खूप छान काम केलेलं आहे, पण एक मर्जी आहे निसर्गाची की तुम्हाला कदाचित पुढे मोठा पाथ येणार आहे, त्याच्यासाठी सज्ज सज्ज होण्यासाठी वेळ येत आहे, तुमच्या साठी मोठी काहीतरी संधी येते आहे, किंवा ह्या सगळ्या कामं झालेले आहेत बाबा तुझे आणि आता वेगळी पॉसिबिलिटी तुला चॉकआउट करायची, वेगळी काहीतरी पॉसिबिलिटी आहे ना, क्ष शक्यता आहे, वेगळ्या शक्यता आहे ज्या आपल्या मेंदूला कळत नाही आहे. कारण मेंदूला पास्टच्या गोष्टी समजतात पण फ्युचर समजत नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन येतं, त्याच्यामुळे दुःख होतं. आणि म्हणून मेंदूला आपल्याला सांगता आलं पाहिजे की ही जी गोष्ट आहे, ही जी स्पेस मला मिळालेली आहे ती माझ्या मोठ्या उडीसाठी मी थोडीशी बॅकला आलेली आहे. असं प्रत्येक दुःखाचा आपण जर समजा त्याला काय म्हणतो आपण, ॲनालिसिस केलं, पृथक्करण केलं, वेगवेगळे पार्ट त्याचे करून जर ते सॉल्व करण्याचा प्रयत्न केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला दुःख मॅनेज करता येतं. आणि मग जसं राजन खान गुरुजी म्हणतात तसं दुःखाचा सोहळा आपल्याला साजरा करता येतो. कसं वाटलं? तुमचेही दुःख तुम्ही लिहा, म्हणजे त्या त्या दुःखांवर आपण कसं कसं विचार करता येईल ते आपल्याला या सिरीजमध्ये करता येईल. नमस्कार.